नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकींग न्यूज. लोकसभा व विधानसभा निवडणूक प्रक्रियेमधून मुख्याध्यापक व लिपिक यांना वगळणेबाबत मुख्य निवडणूक आयुक्त मुंबई, जिल्हाधिकारी कोल्हापूर व तहसीलदारांना निवेदन सादर. महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीने लोकसभा व विधानसभा निवडणूक प्रक्रियेमधून मुख्याध्यापक व लिपिक यांना वगळणेबाबतचं मुख्य निवडणूक आयुक्त मुंबई, जिल्हाधिकारी कोल्हापूर व तहसीलदारांना निवेदन दिले आहे. येत्या काही दिवसांमध्ये लोकसभा व त्यानंतर विधानसभा निवडणूक होणार आहेत. याच वेळेमध्ये 10वी व 12वीच्या बोर्डाच्या सर्व प्रकारच्या परीक्षा होत आहेत. या परीक्षेमध्ये मुख्याध्यापक व लिपिक यांची कामे महत्वाची असतात, कारण विद्यार्थ्यांची जबाबदारी व वेळेचे बंधन या दोन्ही बाबी परीक्षेच्या दृष्टीने महत्वाच्या आहेत. तसेच दररोज शासनाच्या माध्यमातून कोणती ना कोणती माहिती तात्काळ मागवली जात आहे. या कामामध्ये देखील मुख्याध्यापक व लिपिक यांची जबाबदारी महत्वाची असते. या सर्व बाबींचा विचार करून येणाऱ्या निवडणुकीच्या कामातून मुख्याध्यापक व लिपिक यांना वगळण्यात यावे, कारण परीक्षेचा कालावधी देखील 2 महिन्यांचा आहे. परीक्षेची जबाबदारी महत्वाची असल्याने मुख्याध्यापक व लिपिक यांना निवडणुकीच्या कामातून वगळण्यात यावे अशी विनंती करणारे पत्र महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीने संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहे. त्यामुळे यावर निवडणूक आयोग काय निर्णय घेणार याकडे राज्यातील मुख्याध्यापक व लिपिकांचे लक्ष लागले आहे. यावेळी बोलताना खंडेराव जगदाळे सर काय म्हणाले ते पाहूया.
सगळं राज्यात सुरू होत आहे आणि याच दरम्यान 10वी आणि 12वीच्या बोर्ड परीक्षा सुरू होत आहे. त्यामुळं जर निवडणुकीचा कार्यक्रम लागला तर शिक्षकांशिवाय मतदान प्रक्रिया पूर्ण होत नाही. परंतु त्यामधून मुख्याध्यापक आणि लिपिक यांना वगळण्यात यावं यासाठी आम्ही आज या शिरोळ तहसील कार्यालयामध्ये आलेलो आहोत आणि माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलं आहे की निवडणुकीच्या कामातून मुख्याध्यापक आणि लिपिक यांना वगळण्यात यावं, कारण 10वी आणि 12वीची बोर्ड परीक्षा फार महत्त्वाची आहे आणि ह्या दोन्ही जबाबदाऱ्या मुख्याध्यापक आणि लिपिक यांच्यावरती असतात. तसेच शासनाची वेळोवेळी येणारी ऑनलाईन कामं या कामातून मुख्याध्यापक आणि लिपिकांना कोणत्याही प्रकारची अस्वस्थ मिळत नाही किंवा वेळ मिळत नाही आणि त्यामुळं निवडणूक कार्यक्रमातून मुख्याध्यापक आणि लिपिक यांना वगळण्यात यावं एवढीच विनंती आपल्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाला आम्ही करीत आहोत.